नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमची. शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यामध्ये सध्या अनेक भागामध्ये थंडीचा कडाका जाणवत असताना राज्यातील अनेक भागामध्ये पुन्हा एकदा पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच राज्यातील पहिला जानेवारीच्या आठवड्यामध्ये राज्यातील काही जिल्ह्यांना पुन्हा एकदा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की अरबी समुद्रात निर्माण झालेली कमी दाबाचे क्षेत्र तसेच बंगालच्या उपसागरात निर्माण झालेली चक्राकार वाऱ्याची स्थिती, त्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यांना पुन्हा एकदा पाऊस हजेरी लावण्याची शक्यता आहे. मित्रांनो, निसर्गाचा असा नियम आहे की थंडी वाढली की ते थंडी कमी करण्यासाठी पुन्हा एकदा वातावरणात बदल होत असतो आणि तोच बदल या जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील विविध जिल्ह्यांना पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांना हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, पावसाचा जोर फार काही असणार नसून परंतु काही परिसरामध्ये ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी मुसळधार ते जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, रायगड या परिसरात, सांगली, सातारा, कोल्हापूर या परिसरात मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. अंकलूस, पुणे, नगर या परिसरात हलका ते मध्यम, नांदेड, वाघोला या परिसरात देखील हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही परिसरात थंडीचा कडाका त्या ठिकाणी कायम राहण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.